हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग बड्डेचा आहे. साईज्ञाचा birthday होता, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं डेकोरेशन आणि बड्डेचा व्हिडिओ बनवत होतो. तिच्या पप्पाला दिलं होतं बलून फुगवायचं काम. रविवार होता, त्याच्यामुळं त्यांना मस्त टाईम भेटला आणि सर्व असे लेकरं पण आले होते फुगवायला मदतीसाठी. खूपच मज्जा करत होते साईज्ञा तर फुगे बघून, तर उचला उचल आपटा आपट, फुगे खेळायला भारी वाटतात. आणि असं डेकोरेशन करून झालं आणि नंतर तिच्या बड्डेसाठी रेडी केलं. तिचा पर्पल कलरचा घागरा वगैरे आणलेला होता तिच्यासाठी, खूप छान दिसायला लागली होती. आणि तिचा तिसरा birthday आहे आणि आता सर्वजण जो आले होते त्याच्यामुळे आता तिला ओवाळायची वगैरे तयारी केली. एका काकाने तिला असं गिफ्टमध्ये चॉकलेट आणले होते, त्याच्यामुळे तर खूपच खुश झाली होती. आणि मग तिला ओवाळायला घेतलं मी. आणि बटरफ्लायचा केक होता तिच्यासाठी, तिने सांगितला होता तसं पाहिजे म्हणून. खूप खुश झाली आणि केक कापण्याच्या अगोदरच तिने खायला पण सुरुवात केली होती. माझं ओवाळल्याच्या नंतर मग माझी मैत्रीण आणि तिची मुलगी पण ओवाळून घेतली सईने. खूप छान वाटत होतं तिला पण, सगळेजण खुश होते. आणि नंतर मग दुसऱ्या एका मैत्रीण ओवाळायला आली. फोटो पण काढणं चालूच होतं मधामध्ये. आणि हिने पण ओवाळलं, ही पण माझी मैत्रीणच आहे. आणि ही पण शिवकन्या आहे माझ्या मैत्रिणीच. सगळ्यांनी असं ओवाळून घेतलं आणि नंतर मग आम्ही मम्मी पप्पासोबत केक कापला साईज्ञाने. केक खायची खूप घाई झाली होती तिला, कंट्रोलच होत नव्हतं तिच्याकडून. आणि खूप मोठ्या आवाजात गाणे लावले होते साऊंडमध्ये. सर्व लेकरांना पण केक लगेच भरवला तिथे. रविवार असल्यामुळे जास्त लेकरं नव्हते आले, बाहेर गेलेले असतात रविवारी. आणि मग असं सर्वजण गिफ्ट देत होते साईज्ञाला. खूप खुश झाले, गिफ्ट तर पटापट घेत होती, माझं गिफ्ट आहे, माझं गिफ्ट आहे म्हणून. आणि तिला ड्रेस आणलेलं नको होतं, फक्त तिला कॅडबरी celebration पाहिजे होतं, कारण ड्रेसची काही गरज नाही आहे. आणि मग सर्वजण नाश्ता वगैरे केला, जेवण झालं. आणि जाण्याच्या अगोदर मग सर्वजण म्हणलं थोडंसं डान्स करायचं आहे आम्हाला, तर मग यांना गाणे लावून दिले मस्त. आणि ठुमक ठुमक असे वगैरे गाणे, सुंदरी सुंदरी असे भरपूर गाण्यावर अर्धा एक तास त्यांनी डान्स केला. लेकरांना खूप मस्ती, केक वगैरे खूप आवडतात, अशा birthday वगैरे छान वाटतं त्यांच्यासाठी. आम्हाला पण मस्त वाटत होतं.
हे बघा, सई ठुमक ठुमक करते. सईला बरोबर येतो डान्स, कारण साईज्ञाला अजून एवढं जमत नाही डान्स, तरी पण ती करते डान्स, बघून शिकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुन्हा.